उत्तराखंडमध्ये पाऊस आणि भूस्खलनानं बाधित झालेल्या जिल्ह्यांमध्ये परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. उत्तरकाशी, रुद्रप्रयाग, बागेश्वर आणि टिहरी या सर्वाधिक नुकसान झालेल्या भागात मोठ्या प्रमाणात मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. अधिकारी रात्रंदिवस काम करत आहेत. मुसळधार पावसानं 5 जणांचा मृत्यू झाला तर 11 जण बेपत्ता आहेत. उत्तराखंडच्या अनेक भागात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हिमाचल प्रदेशात सततच्या मुसळधार पावसामुळे सामान्य जनजीवन अजूनही विस्कळीतच आहे. पावसामुळे इथे मोठं नुकसान झालं असून चंबा जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसला आहे. पंजाबमध्येही नद्यांना मोठा पूर आला असून एनडीआरएफच्या 8 तुकड्या तिथं तैनात करण्यात आल्या आहेत आणि मदत आणि बचाव कार्य सुरू आहे.